राज्य दोन पण एक कहाणी.
बरं.
एकाचा राजा होती एकाची राणी.
अरे वा.
एक तमाशा एक लावणी. कडाड लिखत ही ढोलकी वाणी ढोलकी वाणी. ऑनलाईन तमाशा.
मी कधी पासून बघते तुमची वाट, या सजना माझ्या चिरबंदी महालात,
वा वा.
महालात बसविते धरुणी तुमचा हात.
घनघोर लढाई तालाची ती लय तुटली, श्वासाची तो मेघ आटला, स्वप्नांचा डोळ्यात आसव ध्यासाची.
हे एवढं सगळं काय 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 आमच्या पाठीमागं चालू आहे आणि आम्हाला याच्यातलं काहीच कसं माहिती नाही.
मग चला आमच्या संग.
कुठं?
आमच्या फडात, म्हणजे तुम्हाला कळल आम्ही कसं जगतोय ते.
ए चंद्रा, ए आवरायचं का गं? ए, अगं बाई, साडी कार्यक्रमाला ठीक आहे,
आम्ही आवरायला घेऊ का? अरे मागच्या रात्री बघ ना तिकडे. आता पुढचं लोकेशन चंद्राबाईंचा फळ.